विषय मार्गी लावतो साहेब, आम्ही आता होतो मेंढे मॅडम करतो. एकदम घायाळ होऊ नका. आपला मार्ग लवकरात लवकर मी काढून देतो.
महत्वाचा विषय, 2 मिनिटं ऐका. महत्वाचा विषय म्हणजे आता जी फाईल होती सीएम साहेबांच्याकडे जाणार होती, साहेबांना अधिकार मिळाल्यामुळे ती फाईल साहेबांच्याच हस्ते मंजूर होणार आहे. हा, आणि ती फाईल इकडे येणार आहे.
बघा, ज्या वेळेस आपण सगळेजण एकत्र आलो आणि कोणताही आमदार ज्या वेळेस आपल्याला किंमत देत नव्हता, त्यावेळेस माझा राजा या ठिकाणी उपस्थित होता. त्या राजाने 340 कर्मचाऱ्याला कामावर घेतलं. आणि आता सांगतो तुम्हाला, 630 लोकांना सुद्धा काल साहेबांनी मला बंगल्यावर सांगितलं, तुझे किती माणसं आहेत, किती लेकरं आहेत घेऊन ये, ते माझे बांधव आहेत. म्हणून कोणीही जसं ज्या ज्या वेळेस आत्महत्या केलेला आपला एक उमरग्याचा मुलगा जो केंद्रीय आहे आणि आता सविता इकडे पुढे ये. सरीच्या ह्या मुलीचा मिस्टर डिप्रेशनमुळे वारलेले आहेत. गेल्या 2 वर्षापासून ही मुलगी डिप्रेशनमध्ये होती. त्याच्यामुळं साहेब, मी आता विनंती करतो तुम्हा सगळ्यांच्या समोर की शिस्त व आवेदन कार्यपद्धतीमुळं जी इंग्रजाच्या काळातली जी नियमावली होती, इंग्रज निघून गेले, जमाना झाला, परंतु आता सुद्धा एसटी महामंडळाचा जो नियम आहे तो बदलण्यासाठी आपण सर्वजण साहेबाला त्यात काय जाचक अटी आहेत त्या जाचक अटी आपण साहेबाला दाखवूया. आणि आतापर्यंतचा जो इतिहास आहे की या सगळ्या संघटना आपल्याकडे अजिबात लक्ष देत नाहीत. माननीय मुख्यमंत्र्यांच्या समोर 1 लाख कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाच्या समोर भांडण करून जो अपमान झाला तो अपमान हा त्यांचा नाही, हा सगळा 1 लाख कर्मचाऱ्या कुटुंबाचा अपमान आहे. तो सगळ्या टीव्हीवर सुद्धा दिसण्यात आला. म्हणून कर्मचाऱ्यांच्या संघटनेला विश्वासात न घेता मी साहेबांना विनंती करतो की कोणती आर्थिक बाब, ड्युट्या गेल्या असतील, स्टेवर कामाला असतील, अशा सगळ्या कामगारांचं एक पुनर्विलोकन आणि मर्सी अपील 1985 पासून जे बंद पडलेलं आहे ते पुन्हा एकदा साहेब सुरू करणार आहेत. या बाबतीमध्ये चर्चा सुद्धा झालेली आहे आणि त्या बाबतीमध्ये सगळं पूर्ण होणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, ठीक आहे? निवांत आहे आता सगळं. फेटाळलेल्या लोकांचंही झालेलं आहे.
लवकरात लवकर कामावर घ्या म्हणून सांगा.
चला चला, ये जरा बाजूला, जरा बाजूला.
साईड द्या, साईड द्या, साईड द्या, साईड द्या जरा, साईड द्या मॅडम, साईड द्या, साईड द्या.
चला या, जरा बाजूला, जरा बाजूला या.
साईड वा, साईड वा, साईड.
मी आहे रे बाबा, मी सांगतोय, मी जाईन सगळं, नका टेन्शन घेऊ. हो.
बापरे, कसले माणसं.